हाय फ्रेंड, माझं नाव दीपा आहे. माझं वय पंचवीस वर्षे आहे. माझ्या लग्नाला तीन वर्षे झाली होती, पण माझ्या नवऱ्यापेक्षा माझा उपभोग माझा सासरा जास्त घेत होता. चार वर्षापूर्वी माझी सासू देवाघरी गेली होती. तेव्हापासून सासरे घरामध्ये एकटे होते. त्यांना तो खूपच छंद होता. सासू गेल्यामुळे त्यांचं ते सारं बंद झालं होतं. यामुळे ते घरामध्ये चिडचिड करायचे आणि एकाचा राग दुसऱ्यावर काढायचे. माझे लग्न झाल्यानंतरच काही दिवसांनी माझ्या सासऱ्याचं तसं वागणं माझ्याही लक्षात आलं होतं. माझ्या नवऱ्याला त्याविषयी सांगितलंही होतं, पण तो त्याकडे दुर्लक्ष करत होता. तोच मला म्हणायचा, माझ्या वडिलांचं आता सारं सहन कर, कारण माझी आई त्यांना सोडून गेली आहे. माझ्या नवऱ्याला वाटायचं मी त्याला कामाविषयी बोलत आहे, पण सासऱ्याच्या मनात वेगळंच होतं. हे मी त्याला अनेक वेळा समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो लगेच विषय बदलायचा आणि मला खूप बोलायचा. काही दिवसांनी माझ्या नवऱ्याला मित्राच्या सहवासामुळे दारू पिण्याची सवय लागली होती. थोड्या दिवसांनी माझे सासरे त्याला खूप बोलायचे, पण तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. लग्नानंतर मला त्या गोष्टीची खूप गरज होती. मला वाटायचं नवऱ्याने मला रात्रभर घेऊन झोपावं, पण तो दारू पिऊन यायचा आणि दोन घास खाऊन तसाच झोपी जायचा. त्याच्या या वागण्यामुळे मी पूर्ण वैतागले होते, कारण मला दिवसभर काम करूनही संध्याकाळी ते सुख मिळतच नव्हतं. माझा सासरा हे सारं पाहत होता. आपला मुलगा जेवण करून तसाच झोपी जातोय आणि बायकोची इच्छाही पूर्ण करत नाही, हे त्याला समजल्यावर त्याने आता त्याचा मोर्चा माझ्याकडे वळवला होता. नवरा झोपल्यावर तो हळूच माझ्याकडे यायचा आणि वेगळेच चाळे करून मला गप्प राहण्यास सांगायचा. काही दिवसांनी मला समजले की माझा सासराच माझ्या नवऱ्याला दारू पिण्यासाठी पैसे देत होता, कारण त्याला माझ्या नवऱ्याला झोपूच घालायचे होते आणि माझ्यासोबत तसं काही करू द्यायचं नव्हतं. यामुळे त्याने तो प्लॅन बनवला होता. मला वाटायचं सासऱ्याचा आता वय झालं आहे, त्यांना कशाला हवंय ते, पण त्या गोष्टीसाठी ते खूपच व्याकुळ झाले होते आणि माझ्या मागे लागले होते. त्यांचे हे चाळे मी कोणालाही सांगत नव्हते, कारण मला त्या घरात राहायचं होतं. नवऱ्याला सोडून देणं मला परवडणारं नव्हतं. यामुळे सासऱ्याचा जाच सहन करून मी तसंच राहत होते. खूप दिवसांनी मी माझ्या नवऱ्याला त्या कामासाठी तयार करत होते, पण दारू पिल्यामुळे त्याचं ते काम होत नव्हतं. यामुळे मी नाराज होऊन तशीच झोपी जायचे. एके दिवशी माझा नवरा माझ्या अंथरुणात आला आणि एके दिवशी माझा सासरा माझ्या अंथरुणात आला आणि माझं तोंड दाबून मला म्हणाला, हे बघ सुनबाई, माझा नवरा तुला जे सुख देत तुझा नवरा तुला जे सुख देत नाही ना, ते मी देण्यास तयार आहे. फक्त तू कोणालाही त्याविषयी सांगू नको. माझी ती इच्छा अजिबात पूर्ण होत नव्हती. यामुळे मीही एवढ्या मोठ्या सासऱ्या वयाच्या सासऱ्याकडे आकर्षित झाले होते. माझा नवरा झोपल्यावर तो रात्रभर अंथरुणात यायचा आणि त्याचा त्याचा त्या वयातील तो स्टॅमिना खूप मोठा होता आणि तो त्या कामासाठी खूपच उत्साही असायचा. आमच्यातील संबंध माझ्या नवऱ्याच्या लक्षात येत होते, पण तो काही बोलू शकत नव्हता, कारण तो माझ्या सासऱ्याला खूप घाबरत होता. शिवाय काही बोलायला गेला तर दारूसाठी पैसेही मिळणार नव्हते हे त्याला माहीत होतं. सासऱ्याला माझी खूपच चटक लागली होती. यामुळे तो मला माझ्या माहेरीच जाऊ देत नव्हता. त्याचे त्याच्या त्या जांचा जाचाला मी खूप कंटाळले होते, कारण त्याच्या त्याला त्याविषयी त्याच्याविषयी जमतच नव्हतं, त्याच्याशिवाय जमतच नव्हतं आणि ते काम करताना तो वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करायचा. यामुळे मी ताठून जायचे. माझ्या जीवनातील माझ्या जवानीतील त्याने जवानी माझ्या जवानीत त्याने सासू गेल्यामुळे खूप उपभोग घेतला होता. सुनबाईला या वयापर्यंत तो सोडत नव्हता असंही मी त्याच्याविषयी ऐकलं होतं. सासूबाईलाही तो या वयामध्ये सोडत नव्हता असंही मी त्याच्याविषयी ऐकलं होतं. शेवटी काही दिवसांनी त्यापासून मला दिवस गेले आणि त्याचा तो स्टॅमिना हळूहळू कमी झाला, कारण त्याला वाटायचं आता बस झालं, आपल्या घराण्यातील नवीन वारसदार मिळणार आहे. त्याला माहीत होतं की आपल्या मुलाकडून काही होणार नाही, म्हणून त्याने वारसदार मिळवण्यासाठी माझा पुरेपूर वापर करून.